नमस्कार रसिक श्रोते हो, golden era of Hindi film music, सुवर्ण काळातील हिंदी चित्रपटातील गाणी हा आपल्या सगळ्यांचा आवडीचा विषय. या सुवर्ण काळामध्ये आपल्याला हिंदी गाणी ऐकवण्याचं सर्वात महत्त्वाचं काम करणारं म्हणजे रेडिओ सिलोन आणि या रेडिओ सिलोनमधला बुधवारची बिनाका गीतमाला आणि अमीन सयानी या सगळ्यांचं एक मोठं सांगीतिक रण आपल्या रसिकांच्या मनावर कायम घर करून आहे. तर आपण येत्या काही एपिसोडमध्ये बिनाका गीतमालामधील हिंदी गाण्यांच्या आठवणी करूया. यामध्ये बिनाका गीतमाला वार्षिक कार्यक्रम ऐकणे हा एक स्वरमहोत्सव असायचा. तर आपण 1975पासून सुरुवात करूया बिनाका गीतमालेच्या पद्धतीप्रमाणे उलट्या क्रमाने. तर वार्षिक कार्यक्रम अंतिम 16 गाण्यांचा असायचा. तर यातली ही 16 गाण्यांच्या आपण दोन भागामध्ये असं गाण्यांच्या आठवणी करत जाऊया. तर आजच्या एपिसोडची सुरुवात 1975च्या वार्षिक कार्यक्रमातील 16 गाण्यातल्या पहिल्या 8-9 गाण्यांच्या आठवणी करू आणि दुसऱ्या भागामध्ये टॉपचे गाण्यांच्या आठवणी करूया. तर 1975चा बिनाका वार्षिक गीतमाला कार्यक्रम 31 डिसेंबर 1975 बुधवारी सादर झालेला आहे. यातलं 16व्या क्रमांकावरचं गाणं होतं जखमी चित्रपटातलं. यातले कलाकार आशा पारेख, सुनील दत्त, शत्रुघ्न सिन्हा, राकेश रोशन, रीना रॉय अशी भरगच्च स्टार कास्ट होती. संगीतकार बप्पी लहरी होते आणि गौहर कानपुरी यांनी याच्यातली गाणी लिहिली होती. हे किशोर कुमार आणि आशाजी यांनी गायलेलं युगलगीत आजही लोकप्रिय आहे. जलता है जिया मेरा भीगी भीगी रातों में, आजा गोरी चोरी चोरी अब तो रहा नहीं जाए रे, अरे हाय रे, अब तो रहा नहीं जाए रे, हाय रे. आणि 15व्या क्रमांकावरचं गाणं होतं रोटी. डायरेक्टर होते मनमोहन देसाई. राजेश खन्ना आणि मुमताज ही त्यावेळची सुपरस्टार पॉप्युलर जोडी या चित्रपटात नायक नायिका होते. संगीतकार लक्ष्मीकांत प्यारेलाल, गीतकार आनंद बक्षी आणि यातली लताजी आणि किशोर कुमार यांच्या आवाजातली सगळी गाणी लोकप्रिय झाली. तर हे किशोर कुमार यांच्या आवाजातलं हे गाणं पडद्यावर राजेश खन्ना, मुमताज आणि इतर कलाकार. ये जो पब्लिक है ये सब जानती है, पब्लिक है अजी अंदर क्या है अजी बाहर क्या है, ये सब जानती है पब्लिक है. आणि 14व्या क्रमांकावरचं गाणं आहे आंधी चित्रपटातलं. एक अतिशय धीरगंभीर आशयपूर्ण हा सिनेमा सुचित्रा सेन आणि संजीव कुमार यांच्या अभिनयाने गाजला.
गीतकार गुलजार आणि संगीतकार RD Burman. Lataji आणि किशोर कुमार यांच्या आवाजातली गाणी आजही खूप लोकप्रिय आहेत. त्यातलं हे बिनाकाच्या 14व्या क्रमांकावरचं वार्षिक कार्यक्रमातलं गीत होतं. इस मोड पे आते हैं कुछ सुस्त कदम रस्ते, कुछ तेज कदम राहे. आणि बिदाई, जितेंद्र लीना चंदावरकर या रोमॅन्टिक जोडीचा पिक्चर, संगीतकार लक्ष्मीकांत प्यारेलाल, गीतकार आनंद बक्षी आणि किशोर कुमार यांच्या आवाजातलं गाणं. पडद्यावर जितेंद्र, लीना चंदावरकर आणि चरित्र अभिनेते मदनपुरे दिसतात आपल्याला. ओ कभी खोले ना तिजोरी का ताला, कभी खोले ना तिजोरी का ताला, आए मेरा ससुरा बडा पैसे वाला, मेरा ससुरा बडा पैसे वाला. आणि क्रमांक 12वरचा आणखीन एक धीर गंभीर आशय घन असं सिनेमाचं वर्णन केलं जातं, खुशबू. गुलजार यांनी हा चित्रपट गाजवला. यामध्ये जितेंद्र, हेमा मालिनी, फरीदा जलाल यांच्या अतिशय सुंदर भूमिका होत्या. गीतकार गुलजार आणि संगीतकार RD Burman या जोडींची गाणी म्हणजे एक मेजवानीच असती. किशोर कुमार यांच्या आवाजातलं ओ माझी रे अपना किनारा, ओ माझी रे. आणि 11व्या क्रमांकावरचं गाणं अजनबी, शक्ती सामंता दिग्दर्शित हा सिनेमा. यामध्ये राजेश खन्ना आणि झीनत अमान ही रोमॅन्टिक जोडी होती. संगीतकार RD Burman, गीतकार आनंद बक्षी. 1975च्या काळातच किंवा त्याच्या आसपासच्या दशकामध्ये आनंद बक्षी यांनी RD Burman यांच्याबरोबरही उत्तम असे गीतकार म्हणून कामगिरी केली आणि तेवढीच त्यांची लोकप्रिय जोडी होती, गाजली लक्ष्मीकांत प्यारेलाल यांच्यासोबतचं. तर अजनबीमधलं आनंद बक्षी यांचं हे गीत युगलगीत आहे, किशोर कुमार आणि लताजी यांच्या आवाजातलं. पडद्यावर राजेश खन्ना आणि झीनत अमान. हम दोनों तो प्रेमी दुनिया छोड़ चले, जीवन की हम सारी रस्में तोड़ चले, हम दोनों तो प्रेमी दुनिया छोड़ चले. तर बिनाका गीतमालाचा असा हा प्रवास इतका अद्भुत आणि संगीतमय आहे की आज आता या गाण्यांना 50 वर्षे होऊन गेलेले आहेत, पण आजही गाणे सगळीकडे ऐकले जातात, पाहिली जातात, आठवण केली जाते या गाण्यांची. आणि आपण घंटान घंटा या गाण्यांच्या आठवणीमध्ये मनापासून हरवून जातो, रमून जातो आणि ते सिनेमा, त्यातील कलाकार, कलावंत, गायक कलावंत, संगीतकार यांच्या आठवणी होत असतात. तर या बिनाका वार्षिक 1975च्या कार्यक्रमामधलं 10व्या क्रमांकाचं गाणं आहे प्रेम कहाणी. हा एक लव्ह ट्रायंगल पिक्चर होता. राजेश खन्ना, मुमताज आणि शशी कपूर हे कलाकार होते आणि आनंद बक्षी गीतकार, संगीतकार लक्ष्मीकांत प्यारेलाल हे किशोर कुमार आणि लताजींच्या आवाजातलं युगलगीत आजही लोकप्रिय आहे. दोनों किसी को नजर नहीं आए, दोनों किसी को नजर नहीं आए, चल दरिया में डूब जाए, चल दरिया में डूब जाए. आणि 9व्या क्रमांकावरचं गाणं होतं सब कुछ IS Johar स्टाईलचा सिनेमा फाय रायफल्स. यामध्ये सुप्रसिद्ध कव्वाल कलाकार अझीज नाझा यांनी गायलेली कव्वाली खूप गाजली. झूम बराबर झूम शराबी झूम बराबर झूम, झूम बराबर झूम शराबी झूम बराबर झूम. तर 1975च्या बिनाका वार्षिकातल्या 16 गाण्यापैकी पूर्वार्धात आपण या गाण्याच्या आठवणी केल्या. पुढच्या एपिसोडमध्ये टॉपची गाण्याच्या आठवणी करूया. 1975 साली कोणची गाणी गाजली, कोणत्या क्रमाने ते सुपरहिट ठरली, याचे आठवणी आपण पुढच्या भागात करणार आहोत. हा उपक्रम नव्याने आपण जो सुरू केला आहे कसा वाटला तुमचे अभिप्राय द्या, भरभरून प्रतिक्रिया द्या आणि मित्रमंडळींनाही व्हिडिओ शेअर करत चला आणि चॅनलला सबस्क्राईब करायची आठवण ठेवा. नमस्कार. स्वरशुभेच्छा, शब्दशुभेच्छा.